नमस्कार मंडळी, गेल्या वर्षभरात मराठी सिनेसृष्टीने अनेक हिरे गमावले आहेत. आता त्यातील आणखी एक हिरा आपण गमावलाय. मराठी प्रेक्षकांना आपल्या गायनाने मंत्रमुग्ध करणारे मुकुंद फणसळकर यांचं निधन झालं आहे. मुकुंद यांनी नक्षत्राचे देणे या कार्यक्रमातून प्रेक्षकांना आपल्या आवाजाची भुरळ पाडली होती. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक उत्कृष्ट गाणी गायली आहेत. मात्र मुकुंद यांनी या जगाचा निरोप घेतलाय. लोकप्रिय गायक सलील कुलकर्णी यांनी त्यांच्या निधनाबद्दल माहिती दिली आहे. गेले काही दिवस ते दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल होते. अल्पशा आजाराने त्यांचं निधन झाल्याचं सांगण्यात येत आहे. मराठी प्रेक्षकांकडून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात येते. त्यांच्या अशा अकाली जाण्याने संपूर्ण संगीतसृष्टी हळहळ व्यक्त करत आहे. सलील कुलकर्णी यांनी पुढे पोस्ट करत लिहिलं की, मुकुंद फणसळकर गेला. अतिशय आवडता गायक. एक एक शब्द असा गायचा की कवीला सुद्धा नव्याने अर्थ उलगडावा. आम्ही शाळा कॉलेजमध्ये असताना ज्यांनी गायनाने, बोलण्याने भारावून टाकलं होतं त्यातलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे मुकुंद फणसळकर. खूप वाईट वाटलं. प्रीत रंग साजन वेळा सगळ्या मैफिली डोळ्यासमोर उभ्या राहिल्या. एक गुणी आणि संवेदनशील माणसाला भावपूर्ण श्रद्धांजली. मुकुंद यांच्या निधनाने मराठी सिनेसृष्टीचं मोठं नुकसान झालं आहे. त्यांच्या निधनाने चाहत्यांना देखील धक्का बसला आहे. आपल्या Safar Taryanchi या मराठी चॅनेलद्वारे मुकुंद फणसळकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.